नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो इथं म्हणजे अस्सल गावरान पार्टी. तर Khasre tv या यूट्यूब चॅनलला 7 वर्ष झालेली आहेत. तर ते त्यांचं वर्धापन दिन म्हणून त्यांनी आज पार्टी ठेवली, अस्सल गावरान पार्टी. तर मी आणि गौरव आलेलो आहोत it's yummy इथे. तर चला मग आता काय बघूया आपण पार्टी कशी असते, काय असते, मौज मजा मस्ती धमाल. चला मग काय आता.
दुनिया लय बेकार आहे. कष्ट करा, आई वडिलांना नाव मोठं करा. भावांनो, दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. दुसऱ्या जीवावर काय हवा करायची? खुद गब्बर रे.
वा वा वा, क्या बात आहे. कारण आमची सुरुवात बार्शीत झाली होती 2017ला डोनाल्ड ट्रम्प पासून. अहमदनगरवरनं, अहिल्यानगरवरनं किती जण आलेले आहेत? अहिल्यानगर, ओके. आता जनरल पुण्याच्या बाहेरनं किती जण आलेले आहेत? पुण्याच्या बाहेरचा हात वर करा. पुण्याच्या बाहेरचे सगळेजण एक मिनिट हात चालू ठेवा. ते आपलं सोशल मीडियाचं कोण आहे बघ, किती जण पुण्याच्या बाहेरचे ऑडियन्स आहे. मी तुम्हाला तेच म्हणतोय रे, पुण्याच्या बाहेरच आहे आपला टीजी. पुण्यातले किती जण आहेत? प्रॉपर पुणेकर? वा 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 वा, वाढलाय वाढलाय, 50% वाढलाय आता. तर तुम्ही पहिल्यांदा तर सगळ्यांचं thank you की या 7 वर्षाच्या आपल्या सगळ्या सेलिब्रेशनच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण इथं आलात. खुर्च्या लावताना असं वाटत होतं याला जर रिकाम्या राहिल्या सगळ्या सभेसारख्या तर लय आपदा होईल, कुणाचाच इव्हेंट चालत नाही कारण आता. पण आपल्या खुर्च्या पॅक झालेल्या आहेत, त्यासाठी परत एकदा टाळ्या. खुर्च्या पॅक.
भाई मेरे से गलती हो गई,
अबे टीसी उभे में सोचतो.
भाई मेरे से गलती हो गई, मैं एक बहुत गरीब आदमी है साहब, मेरे से गलती हो गई. अगली बार बाप का, बेटे का, भाई का, सबका टिकट निकालेगा, अकेला होगा तो भी निकालेगा साहब. मेरे से गलती हो गई. मैं इतना गरीब है साहब कि मेरे 10 रुपए के नोट पे भी 5 रुपए लिखे लगे.
कार्यक्रमाला लवकर येत चला. माझे दुसरे पण कार्यक्रम असतात, मी ते सोडून या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही असा जर उशीर लावत असाल तर मला काय हे जमत नाही. तुम्हाला माहित आहे मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आणि एकदा का मी ठरवलं कार्यक्रमाला जायचं म्हणजे जातोच, कुणाच्या बापाला ऐकत नाही मी. आणि आता देखील आलोय, आल्यानंतर शुभेच्छा देणं माझं काम आहे. पण राव ही रेल्वेमध्ये माझ्या डोक्यात दिसती पिर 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 पिर. आता काय करावं यांना मला समजत नाही. तरी त्यांना मी शुभेच्छा देतो, जरा जाऊन येतो, साहेब येण्याची वेळ झाली.
खास रे.
एकदम खासरे। तब से मुझे खासरे से लगाव है और आज मैं यहाँ पे आके बहुत खुश हो चुका हूं। अब इसी तरह से प्यार करते रहिए और मुझे मत भूलिएगा, इनको तो प्यार दीजिए लेकिन मुझे भी दीजिए। बोलो मेरे साथ, भारत माता की, भारत माता की जय हिंद, जय भारत।
पुंडलिक वरदे
अरे विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय.
क्या बात है.
खासरे संगीत चेक.
वैभव चव्हाण, निरंजन पेडगावकर.
बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी. बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी. शब्दात नामात उरात विठ्ठल, ध्यानात मनात प्रेमात विठ्ठल, गाण्यात अरटाळ घोषात विठ्ठल, सुखाचा डोंगर माझा तो विठ्ठल, माऊली म्हणतो आम्ही असा तो विठ्ठल, आईच्या मुखातून बोलतो विठ्ठल, जगाचा पोशिंदा रखुमाईचा विठ्ठल, मातीत पाऊस नाचतो विठ्ठल, काटेरी वाटेत मुलायम चिखल, संतांच्या भेटीला विठ्ठल, चंद्रभागे वाळवंटी विटेवरी 28 युगे वाट भक्तांची पाहतो या विठ्ठल.
पंढरीच्या रिंगणात पांढऱ्या ढगांचा मेळ, काळा सावळा विठू माझा त्याचा सारा खेळ, बोटांचा ब्रश केला रक्ताने लाल, मृदंगाची शाई काळ्याची झाली लाल, आंधळा आंब्या वारकरी खणखणती टाळ, वाळवंटाच्या अंगणात भक्तीची नाळ, जातीपाती तोडली ही तुळशीची माळ, मृदंग टाळ बघ फुगडीचा खेळ, सरतो दुःखाचा काळ होतो सुखाचा मेळ. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, तुका म्हणे जाय एक वेळ पंढरी, कासव म्या राया तुझ्या दारी, देहभान विसरून आलो तुझ्या दारी, वारी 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 जन्म मरणाची वारी,
बाबा आमचा विठू आम्ही लेकर त्याची सारी.
बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप
हात वरती सगळ्यांचे,
नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी.
वारी वारी जन्म मरणाची वारी, माय चंद्रभागा बाप सावळा हारी, सारे दोष दुःख क्रोध पाप धुवून जात. विठ्ठल विठ्ठल भक्तीच्या नामात कपाळी टिळा, हातात टाळ गळ्यात माळ, अनवाणी पाय मनात भावमुखी विठूच नाव, पंढरी गाव त्याच वारकरी नाव, सावळे रूप हे सावळा रंग, सावळ्या रंगात सगळे दंग, सावळ्या राजाची पडते सावली, पावली पावली भक्तांना माऊली, पाऊले पाऊले पंढरीची वाट, गजर विठूचा माझ्या मनात, तल्लीन संत भक्तीच्या रानात, करकटेवरी उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी विठू थाटात, विठू थाटात माझा विठू थाटात.
तर मित्रांनो, ज्याचा रॉंग नंबर लागतो असा राईट माणूस मला भेटलेला आहे. दिसतं ना बरं? असा राईट माणूस मला भेटलेला आहे. माहिती आहे ना तुम्हाला कोण आहे?
ओळखलं नसेल तरी सांगतो, मी अभि रोकडे, ज्याला रॉंग नंबर सारखे येतात म्हणून चेष्टा चालू असायची, पण खरंच ते रॉंग नंबर माझ्या आयुष्यात लय वाटोळ करून गेल्यात. आज आमचे बंधुराजे पण आपल्याला गाठ पडल्यात.
आता या खासरेच्या पार्टीला, गावरान पार्टीला आमची भेट झाली.
Pune मध्ये आम्ही भेटलोय. तर याचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा.
अभि भैयाचे पण इंस्टाग्रामचे व्हिडिओ फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करत राहा.
नक्की. Thank you.